नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वांना नमस्कार. मी विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा प्रदेश प्रवक्ता आहे. माझ्यासोबत पक्षाचे आमचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी आमदार जयदेव गायकवाड आहेत, जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत पांडुरंग तांगडे साहेब, माझ्याभाई शेख आहेत शहर अध्यक्ष, बाकीचे सर्व कार्यकर्ते. आम्ही महाराष्ट्राचा दौरा सध्या करत आहोत. जवळपास 15 जिल्हे आम्ही करून आज मराठवाड्यातले हे छत्रपती संभाजीनगर किंवा तथा औरंगाबाद या दोन्ही नावाने मी घेतो मुद्दामून. तर इथे आज ही आमची सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक आम्ही घेतलेली आहे. पक्षविरहित काम करणारे अनेक लोक समाजामध्ये आहेत, जे संविधानप्रेमी आहेत, परिवर्तनवादी किंवा लोकशाहीवर निष्ठा ठेवून काम करणारे लोक आहेत. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणाऱ्या संस्था संघटनांच्या कार्यकर्त्यांसोबत आम्ही चर्चा केलेली आहे. हे सगळे प्रश्न आम्ही जाणून घेत असताना एक लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सध्या 3-4 प्रश्न फारच गंभीर आहेत, ज्याच्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आत्ताच एका कार्यकर्त्यांनी मीटिंगमध्ये सांगितलं की एक अहवाल आहे की महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसामध्ये 756 बेरोजगारांनी आत्महत्या केली. शेतकरी संघटनेत काम करणाऱ्या आता कार्यकर्त्यांनी इथे आढावा दिला. HM Desarda सरांनी सांगितलं की मराठवाडा आणि विदर्भामध्ये रोजच्या 3 ते 5 आत्महत्या होत आहेत शेतकऱ्यांच्या. त्यामुळे शेतकरी असेल, बेरोजगार असेल, हे प्रश्न अतिशय गंभीर आहेत. कोरडवाहू शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, महिलांचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अतिशय ऐरणीवर आलेला आहे. कायदा सुव्यवस्था राज्यात कुठेही नाही अशी प्रत्येक जिल्ह्यातली स्थिती दिसते आहे आणि इथे सुद्धा आम्हाला वेगळं काही दिसत नाही. आणि म्हणून मग शासन एका बाजूला वेगवेगळ्या योजना काढते, एका बाजूला आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा ओबीसी वाद शासनाने लावला आहे. आजच आम्ही शहरात आल्यानंतर एक लक्षात आलं, मोठमोठे फ्लेक्स आम्ही वाचले प्रकाश आंबेडकर साहेबांचे की 55 लाख कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या लोकांचे आम्ही प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी प्रत्येक चौकात होर्डिंग लागले. दुसरं काय वाचलं त्याच्यामध्ये, आम्ही ओबीसीचे 100 आमदार निवडून आणणार असे फ्लेक्सवर. हे सगळं वाचून जरा मनाला वेदना अशा होत आहेत की हे काय चाललंय नेमकं महाराष्ट्रामध्ये. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राला परंपरा खूप मोठ्या विचाराची आहे आणि इथे आता जर आम्ही जातीयंताची लढाई लढत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही विसरलोय का? जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य जर का त्यांचं नाव घेऊन काही लोक करणार असतील तर हे समाजासाठी अतिशय घातक आहे. मराठवाड्यामध्ये प्रवेश करताना ह्या गोष्टी आम्हाला दिसल्या, ह्या फार म्हणजे दुःखदायक आहेत. खरं तर आपण लोकशाहीमध्ये वावरतो, आपण सर्वसमावेशक भूमिका घेणारी माणसं आहोत, धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणतो आपण, आपली राज्यघटना सेक्युलर आहे. हे सगळं असताना आपण जातीवादात अडकलोय की काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार पुरस्कृत हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा, हा सरकारनेच लावलेला आहे. मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचे शत्रू आहेत, ओबीसींना सांगितलं मराठा तुमचे शत्रू आहेत आणि काही मंत्री संविधानाची शपथ घेऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीने खाजगीत मेळाव्याला जाऊन भाषणं करतायत, जातीवाचक अगदी लोकांना पेटवणारी भाषणं करतायत संविधानाची शपथ घेऊन. दुसऱ्या बाजूला काही मंत्री मराठा आंदोलकांना भेटतायत आणि वेगवेगळ्या पद्धतीने दोन्हीकडे चिथावणी देऊन ह्या दोन समाजामध्ये, दोन प्रवर्गामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकारने चालवलेलं आहे. या सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे असा प्रश्न आमच्यासारख्या पुढे पडतो. का सरकार या सगळ्यांना एकत्र घेऊन बसत नाही, का हे प्रश्न सोडवत नाही, हा सरकारला आमचा जाहीर सवाल आहे. बेरोजगारांचे प्रश्न जर सुटले नाहीत, आपण बांगलादेशमध्ये पाहिलं असेल, तिथे आरक्षणाच्या मुद्द्यावर सुरू झालेला लढा मूळतः बेरोजगारांचा आहे. तिथे बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणावर बांगलादेशमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये तसं घडू नये, तसं घडणार नाही, आपली राज्यघटना इथे सक्षम आहे. परंतु जर सत्ताधारी पक्ष गेल्या 10 वर्षामध्ये आज बजेट जर तुम्ही पाहिलं असेल आता केंद्राचं, तर कृषी खात्याची तजवीज त्याच्यामधली कमी केली आहे, आरोग्यामधली तजवीज कमी केली आहे, बजेटमधली तरतूद, शिक्षणामधली 1% तरतूद कमी केली आहे. आम्ही फिरत असताना आम्हाला राज्यात एक दिसलं की प्राथमिक शाळांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. 14,700 शाळा बंद पडल्यात. गरिबांच्या मुलांनी कुठं शिकायचं असे कार्यकर्ते विचारतायत. श्रीमंतांची मुलं श्रीमंत शाळेत शिकतील, गरिबांच्या मुलांनी कुठे शिकायचं हा प्रश्न सर्रास प्रत्येक जिल्ह्यात विचारला जातोय. तिसरं काय दिसलं आम्हाला आणखी, की कुठल्याही जिल्ह्यातले पालकमंत्री हे त्या जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष न देता, वारंवार वेळोवेळी मिटिंगा न घेता कुठेतरी फॉर्मॅलिटी काहीतरी करतात, मनमानी पद्धतीने मिटिंगा घेऊन जात आहेत, पण लोकांच्या घराने ऐकायला कुणालाही वेळ नाही. आजच ऐकलं, सरकार एका बाजूला लोकांना लाचार बनवण्याच्या योजना जाहीर करतं, महिलांच्यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर करतं, वारकऱ्यांनी मागितली नाही तरी वारकऱ्यांना योजना एक देण्याचा प्रयत्न सरकारने केला. वास्तविक महिला सक्षमीकरण करायचं असेल तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे. आणि एका बाजूला हे सगळं करत असताना बार्टीचे विद्यार्थी पुण्याच्या बार्टी ऑफिस समोर मराठवाड्यातले काही विद्यार्थी फेलोशिप मिळत नाही म्हणून उपोषण करतायत. अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाहीये, अनुदान मिळत नाहीयेत, ठिबक ड्रीपची अनुदानं सुद्धा अजून मिळत नाहीत. मग अशा अनेक योजनांची अनुदानं शेतकरी तिथं वाट बघतायत. कामगारांना त्यांचा पगार वेळेवर होत नाही, एसटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होत नाहीये. हे सगळे शासनाची देणी तिथं पडलेली आहेत. आश्रमशाळांना अनुदान मिळत नाहीये, हॉस्टेलला विद्यार्थ्यांच्या तिथं त्यांचं जे काय मिळायला पाहिजे ते पैसे मिळत नाहीत शिष्यवृत्तीचे वगैरे. असे प्रश्न अनेक गंभीर असताना इथं नव्याने एक योजना काढायची आणि 2 महिन्याच्या इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी लोकांना इथे दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरकारने जो चालवलाय, एका बाजूला सरकार कर्जबाजारी असताना अशा पद्धतीने काहीतरी करते, हे सगळं लोकांना फसवणाऱ्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये जे गंभीर प्रश्न आहेत याकडे सरकारने लक्ष द्यावं ही आपल्या माध्यमातून आम्ही मागणी करतो.